विद्यालयाचे प्राचार्य
नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो.
आदरणीय देवरे सरांच्या हस्ते
आज पंधरा ऑगस्ट प्रजासत्ताक दिन. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ध्वजारोहणाचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी संपन्न होत आहे.
आपण आपल्या शाळेमध्ये सौंदाण्याच्या जनता विद्यालय शाळेमध्ये आलेलो आहोत.
एकोणावीसावा या ठिकाणी स्वातंत्र्य दिन जो आहे तो साजरा होत आहे.
हा ब्लॉग शेवटपर्यंत पूर्ण बघा.
विद्यार्थी जवळजवळ साडेसहा वाजेपासून आलेले आहेत. खाली देखील जागा जी आहे ती जागा ओली आहे. ओल्या जागेवर विद्यार्थ्यांना बसवणं हे काही संयुक्तिक नाही.
ए खुशी, इकडे वाग.
विद्यार्थ्यांनी आता आपापल्या जागेवर अत्यंत शांत या ठिकाणी या सार्वजनिक ध्वजारोहणाचा महाराष्ट्राचं आराध्य दैवत, सर्वांनी शांत राहायचं. महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, समतेचे उपासक महात्मा ज्योतिबा फुले, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्या सावित्रीबाई फुले या ठिकाणी या कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. या कार्यक्रमाच्या कार्यामध्ये हिरारीने भाग घेऊन हा हा अक्षरा पवारच्या कर्तृत्वाचा तर आहेच आहे, परंतु या मुलीचं अंगणवाडीचं अंगणवाडीपासूनचं जे शिक्षण आहे ते शिक्षण देखील आपल्या सौंदाणे गावातच झालेलं आहे. आणि त्या अंगणवाडी सेविकांपासून तर तिने ज्या विद्यालयामधलं पासआउट झाली दहावीला जनता विद्यालयामधलं या सर्व शिक्षकांचा देखील प्राथमिक शाळेमध्ये तिचं शिक्षण या ठिकाणी झालं. तर हा मनाचा मोठेपणा शीतलताईंनी दाखवल्याबद्दल सर्व गुरुजन वर्गातर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुढील आहे तो कार्यक्रम या ठिकाणी आनंदीय बोके सरांकडे मी आता या कार्यक्रमाची सूत्रे देतो.
हो, चल गं बाई, जा जा, तुम्ही जा जा ना जा ना जा ना तुम्ही पण जा. शीतल, चला, थोडं पाणी टाक एकदम. आपसात कोणी बोलू नका आता. राष्ट्रगीत सलामी, सलामी राष्ट्रगीत.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती तुझी भीती गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, जय जय.
करण्यासाठी यावं आणि आठवी पुढे निघून जायचं आहे.
केलं का? अरे किती पागल मुलगा आहे यार तू.
हर हर महादेव. घ्या ना. बास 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 बास. हो. हो.
ही आपली जनता विद्यालय सौंदाणे शाळा. इकडे बघा.
सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींचं विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
हो.
आता आपसात बोलू नका. सव्वीस जानेवारीच्या वेळेस वातावरण जे असतं ते कोरडं आणि चांगलं असतं. प्राचार्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्या आधी शाळेमध्ये गॅदरिंगचा जो कार्यक्रम ठेवायचा आहे त्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न या ठिकाणी केला जाणार आहे.
एक मिनिट.
आदरणीय प्राचार्यांना
Scout clap go.
चेतनदा इकडे बघ, इकडे इकडे. चेतनदा इकडे बघ, इकडे इकडे.
राष्ट्रगीत चक्कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
नितीन आम्हा तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, चिखलाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही शब्द राखितो महाराष्ट्र. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आओ प्यारो.